ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. साईराज चव्हाण यांची नॅशनल दांडपट्टा खेळासाठी निवड. जयसिंगपूर येथील साईराज नंदकिशोर चव्हाण यांची नॅशनल दांडपट्टा खेळासाठी विशाखापट्टणम, तामिळनाडू येथे निवड झाली आहे.
नुकत्याच सातारा येथे पार पडलेल्या दांडपट्टा स्पोर्ट्स असोसिएशन ऑफ महाराष्ट्र व दांडपट्टा स्पोर्ट्स असोसिएशन सातारा यांच्या संयुक्त विद्यमाने दुसरी राज्यस्तरीय दांडपट्टा अजिंक्यपद क्रीडा स्पर्धेचं आयोजन देवगिरी लॉन्स, जोशी विहीर, सातारा या ठिकाणी करण्यात आलं होतं. या स्पर्धेमध्ये एकूण दोनशे पन्नासहून अधिक खेळाडूंनी सहभाग घेतला होता. स्पर्धेमध्ये जयसिंगपूर येथील साईराज नंदकिशोर चव्हाण याला आठ वर्षाखालील गटात सुवर्णपदक मिळवून यश प्राप्त झालं. त्याचबरोबर नॅशनल दांडपट्टा खेळासाठी विशाखापट्टणम, तामिळनाडू येथे त्याची निवड करण्यात आली आहे. या स्पर्धेसाठी प्रमुख पाहुणे म्हणून रक्षक प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्याचे व संस्थापक सुशीलदादा मोझर हे होते. त्यांनी साईराजचे खेळातील चपळता, लवचिकता आणि साहसीपणा बघून तोंड भरून कौतुक केलं. त्याला मार्गदर्शन करणारे कोल्हापूर जिल्हा दांडपट्टा स्पोर्ट्स असोसिएशनचे उपाध्यक्ष संतोष शिवगोंडा सुतार व प्रशिक्षक दीपक सुतार तसेच अण्णा चव्हाण यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. MAHANKARYA NEWSसाठी सुभाष इंगळे, कोथळी.